लवकरच आपल्या देशाचं नाव बदलण्याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. इंडियाचं लवकरात लवकर Bharat किंवा हिंदुस्तान करण्याबाबत निर्णय घ्या असे निर्देश दिल्ली उच्च न्यायालयाने केंद्र सरकारला दिलेत. यासाठी उच्च न्यायालयाच्या आदेशाचं लवकरात लवकर पालन करावं, यासाठी केंद्राच्या वकिलांनी संबंधित मंत्रालयांना योग्यरित्या माहिती द्यावी असंही म्हटलंय. याचिकाकर्त्या नमहा यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. यावर ही याचिका प्रातिनिधिक म्हणून घेतली जावी आणि योग्य मंत्रालयांनी त्यावर विचार करावा असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार वीस मध्ये दिले होते. पण या आदेशावर काहीच कार्यवाही झाली नाही म्हणून याचिकाकर्त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. वरिष्ठ वकील संजीव सागर यांच्यामार्फत ही याचिका दाखल झाली होती. यावर लवकर निर्णय घेण्यासाठी अधिकाऱ्यांना निर्देश देण्याची मागणी करण्यात आली होती. उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने यावर सुनावणी घेत याचिकाकर्त्याला काय निर्णय घेतला हे कळवण्याचे निर्देश दिलेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही याचिकाकर्त्यांच्या अर्जावर कोणता निर्णय घेतला की नाही याबाबत केंद्राकडून कोणतेही अपडेट आलेले नाही. त्यामुळे पुन्हा याचिकेद्वारे या न्यायालयात जाण्याशिवाय याचिकाकर्त्यांकडे दुसरा पर्याय उरला नव्हता. India हे इंग्रजी नाव देशाच्या संस्कृती आणि परंपरेचं प्रतिनिधित्व करत नाही आणि त्याचं नाव Bharat असं बदलण्याने नागरिकांना वसाहतवादी ओझ्यापासून मुक्तता मिळेल असं याचिकेत म्हटलं गेलं होतं. संविधानाच्या कलम एक मध्ये सुधारणा करण्याची मागणी करण्यात आली होती. यात एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा हवालाही देण्यात आलाय. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये तत्कालीन संविधानाच्या मसुद्याचा कलम एक वर संविधान सभेत यावर चर्चा झाली होती. देशाचं नाव Bharat किंवा हिंदुस्तान ठेवण्याच्या बाजूने जोरदार मागणी तेव्हा झाली होती असं म्हटलं आहे. मंगळवारी पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसला देशाच्या राष्ट्रपतींनी त्यांच्या अधिकृत राजपत्रावर प्रथमच प्रेसिडेंट ऑफ इंडियाच्या ऐवजी प्रेसिडेंट ऑफ Bharat असा उल्लेख केला. त्यानंतर हा देशाच्या नामांतराचा घाट आहे का अशी पहिली शंका काँग्रेसने उपस्थित केली होती. खरं तर देशाच्या घटनेच्या पहिल्या कलमात ज्या वाक्यानं घटनेची सुरुवात होते त्यात India is India that is Bharat shall be union of a states असं वाक्य आहे. म्हणजे India आणि Bharat अशी दोन्ही नावं घटनेनंच मान्य केलेली आहेत. पण इंडियाऐवजी Bharat असा उल्लेख व्हावा ही संघाची म्हणजे आर एस एसची जुनी मागणी आहे. दोन हजार अठरामध्ये स्वाझीलँड नावाच्या आफ्रिकन देशाने आपलं नाव बदलून इस्वातिनी असं केलं होतं असं सांगितलं जातं. त्यावेळी या छोट्या देशाचं नाव बदलण्यासाठी सुमारे साठ दशलक्ष डॉलर्स इतका खर्च झाला होता. ज्या मॉडेलच्या आधारे हा आकडा काढण्यात आला त्या मॉडेलच्या आधारे जर आपल्या देशाचं नाव बदललं तर सुमारे चौदा हजार कोटी रुपयांचा खर्च येण्याची शक्यता आहे. देशाचं नाव India आणि भारतवरून फक्त Bharat केलं तर साधारण किती खर्च होऊ शकतो याबद्दल आउटलुकने अभ्यास केलेला, त्यात ही माहिती त्यांनी दिली होती.
आता उच्च न्यायालयाच्या या निर्देशानंतर केंद्र सरकार काय पाऊल उचलतंय हे पाहण्यासारखं असणार आहे. या संदर्भातल्या अपडेट्सही आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि या साऱ्यावर तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.